नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिनकर नागरे, श्री विघ्नहर्ता ॲग्रो सर्व्हिसेस वज्जर बुद्रुक व AGRI.CAUSE YouTube चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत करत आहे. अ, शेतकरी मित्रांनो, आजचा जो विषय आहे तर तो आहे सोयाबीनचे विविध वाण व त्यांची माहिती. आता अ, जेवढे काही आपल्या अ, महाराष्ट्रामध्ये विद्यापीठ आहेत, म्हणजे आपले अ, चार विद्यापीठं आहेत, तर चार विद्यापीठाने जे प्रसारित केलेले जे वाण आहेत तर त्याच्या संबंधित थोडक्यात अ, मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. तर पहिला जो वाण अ, आपण घेतलेला आहे तो हा अ, अ, राहुरी कृषी विद्यापीठाने प्रसारित केलेला जो वाण आहे फुले संगम आहे, तर त्याला के डी एस सातशे सव्वीस असे म्हणतात. प्रसारित वर्ष जे आहे दोन हजार सतरा ते अठरामध्ये. याचं लागवडीचं जे अंतर आहे पंचेचाळीस बाय दहा सेंटीमीटर आहे आणि हेक्टरी जे उत्पादन आहे शेतकरी मित्रांनो ते आपल्याला पंचवीस ते तीस क्विंटल पर हेक्टर होऊ शकतं. आणि अं, ह्या फुले संगमचा जो अं, दाणा आहे हा चमकदार आणि जाड आहे.